नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. पवित्र असा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना म्हटलं की व्रतवैकल्य उपवास हे आलेच आणि त्यातही या महिन्यात सगळ्यात जास्त उपवासाचं महत्त्व असतं ते म्हणजे श्रावणी सोमवारचं. आणि भगवान शंकरांच्या कोणत्याही उपवासाला म्हणजे महाशिवरात्रीला, प्रदोषला आणि सोमवारच्या उपवासासाठी भगरचं म्हणजे वरईचं अजिबात सेवन केलं जात नाही. भगर वरई पूर्णपणे वर्ज्य असते. म्हणून या उपवासाच्या फराळासाठी आपल्या रेग्युलर भाजणीचं पीठ चालत नाही. त्यासाठी वेगळं असं भगर वरई न वापरता भाजणीचं पीठ तयार करावं लागतं आणि हेच पीठ घरच्या घरी अगदी सोप्या सोप्या पद्धतीनं कसं करायचं तेच आज आपण पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. नेहमीप्रमाणे भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सहित भगर म्हणजेच वरई न वापरता उपवासाचं भाजणीचं पीठ. वरई म्हणजेच भगर विरहित सोमवारचं उपवासाचं पीठ तयार करण्यासाठी प्रथम आपल्याला उपवासाची भाजणी तयार करावी लागेल. त्यासाठी काय काय साहित्य लागतं आणि ती कशी करायची तेच आता आपण प्रथम पाहूया. त्यासाठी प्रथम आपल्याला 250 ग्रॅम म्हणजेच पाव किलो सुकलेला शिंगाडा घ्यायचा आहे. हा शिंगाडा कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये 225 ते 250 रुपये किलो असा मिळतो. मार्केटमधून शिंगाडा आणल्यानंतर आपल्याला तो 3-4 वेळा पाण्यानं चोळून चोळून अगदी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि स्वच्छ धुवून घेतल्यानंतर कोरड्या कापडानं अगदी स्वच्छ पुसून देखील घ्यायचा आहे. हे पहा, अशा प्रकारे एक एक शिंगाडा पुसून घेतला ना तर उत्तमच. या व्यतिरिक्त आपल्याला पाव किलो राजगिरा आणि पाव किलो साबुदाणा देखील घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारचा एक खलबत्ता देखील लागणार आहे. माझ्याकडे दगडी खलबत्ता आहे, तुमच्याकडे जो असेल तर तुम्ही वापरू शकता. आता आपल्याला हे सगळे जिन्नस खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपल्याला गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायची. कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला प्रथम शिंगाडा भाजून घ्यायचा आहे. पहिला 1 मिनिट आपल्याला शिंगाडा मोठ्या आचेवर भाजायला सुरुवात करायची आहे. एका मिनिटानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि हा शिंगाडा आपल्याला मध्यम आचेवर अगदी खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे. आणि शिंगाडा भाजताना एकसारखं हलवत राहायला हवं असं काही नाही, मध्ये मध्ये थोडा वेळ तुम्ही थांबू शकता, त्यामुळे शिंगाड्याला थोडा चटका देखील बसतो. हे पहा, शिंगाडा हलवत राहायचं, मध्येच थोडा वेळ म्हणजे अगदी अर्धा मिनिट थांबायचं, पुन्हा शिंगाडा हलवायला सुरुवात करायची, पुन्हा थोडा वेळ थांबायचं, पुन्हा शिंगाडा हलवायला सुरुवात करायची. यामुळे शिंगाडा तापला जातो आणि सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजला जातो. शिंगाड्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं. शिंगाडा आकारानं मोठा देखील असतो, त्यामुळे शिंगाडा भाजायला थोडा जास्त वेळ लागतो. आणि शिंगाडा भाजत आला ना की शेंगदाण्यांचा कसा सुवास दरवळतो त्याप्रमाणे शिंगाड्याचा देखील भाजत आले की सुवास दरवळायला लागतो आणि याची देखील शेंगदाण्यासारखी टरफलं निघायला सुरुवात होते. हे पहा अशा प्रकारे, म्हणजे शेंगदाण्यासारखी काय अगदी जाड टरफलं नसतात, अगदी पातळ लेअर असतो. तुम्ही शिंगाडा जितका खमंग खरपूस भाजून घ्याल ना तितका तो लवकर बारीक होईल, जास्त बारीक होईल आणि जास्त चविष्ट लागेल. हे पहा, अगदी किंचितशी टरफलं निघायला लागली आहे, खमंग दरवळ देखील पसरला आहे आणि रंग देखील बदलला आहे. आपला शिंगाडा भाजून झालेला आहे, आता तो आपण काढून घेऊया. एवढा शिंगाडा भाजण्यासाठी मला जवळपास 10 ते 12 मिनिटं लागली आहेत. शिंगाड्याची थोडीशी काळपट टरफलं कढईमध्ये राहिली आहेत, आता ती आपल्याला कापडाच्या साहाय्यानं काढून घ्यायची आहेत.
लगेचच याच गरम कढईमध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे आणि साबुदाणा आपल्याला प्रथम मध्यम आचेवर भाजायला सुरुवात करायची आहे. जसजसा साबुदाणा भाजला जातो ना तसतसा त्याचा आकार कमी होत जातो. 1 मिनिटानंतर गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि मंद आचेवर हा साबुदाणा आपल्याला एकसारखा भाजत राहायचा आहे. जर आपण खूप मोठ्या किंवा मध्यम आचेवर साबुदाणा भाजत राहिलो ना तर तो काळा पडतो, करपतो आणि कढईला चिकटतो. हे पहा, 10 मिनिटानंतर साबुदाणा फुलायला सुरुवात झाली आहे. याचा अर्थ आपला साबुदाणा अगदी खमंग खरपूस भाजला गेला आहे. आता आपण साबुदाणा देखील काढून घेऊया. जर साबुदाणा थोडा जरी कच्चा राहिला ना तर त्याचं पीठ तर तयार होईल, परंतु त्यापासून तयार केलेला पदार्थ खाताना दातांना चिकटेल. म्हणून साबुदाणा भाजताना मंद आचेवर खमंग खरपूस भाजून घ्यायचा आहे, म्हणजे तो आतपर्यंत व्यवस्थित भाजला जाईल. आता याच गरम कढईमध्ये आपल्याला लगेचच राजगिरा घालायचा आहे आणि राजगिरा देखील आपल्याला प्रथम अर्धा मिनिट मोठ्या आचेवर भाजायचा आहे आणि नंतर मात्र खमंग खरपूस सुवास दरवळेपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचा आहे. राजगिरा जसजसा भाजला जातो ना तसतसा त्याचा रंग बदलायला लागतो आणि लाह्या फुटायला लागतात. परंतु आपल्याला अगदी लाह्या फोडून घ्यायच्या नाही आहेत. लाह्या फुटायला सुरुवात झाली की आपल्याला राजगिरा काढून घ्यायचा आहे. परंतु राजगिरा आपल्याला अजिबात करपू द्यायचा नाही आहे. जर राजगिरा करपला ना तर तो कडवट लागतो. काही जण हा राजगिरा एकदम कढईमध्ये घालत नाहीत, म्हणजे एकदम कढईमध्ये घालून तो भाजून घेत नाहीत, थोडा थोडा घालतात आणि थोडा थोडा भाजून घेतात. तसं करायचं असेल तर तुम्ही तसं देखील करू शकता. परंतु असा थोडा थोडा भाजून घेतल्यानं अतिशय काळजीपूर्वक भाजून घ्यावा लागतो, नाहीतर त्याच्या लगेच लाह्या फुटायला सुरुवात होते. हे पहा, राजगिऱ्याच्या लाडूसारखा किंवा चिक्कीसारखा दरवळ पसरला, याचा अर्थ आपला राजगिरा भाजत आलाय. एवढा राजगिरा भाजण्यासाठी मला जवळजवळ 15 मिनिटं लागली आहेत. आता राजगिरा देखील काढून घेऊया, गॅस बंद करूया आणि या गरम असलेल्या कढईमध्ये आपल्याला मूठभर जिरे घालायचे आहेत. वजनानं म्हणाल तर 10 ग्रॅम. कढई जितकी गरम आहे ना तितक्या गरम कढईमध्येच आपल्याला हे जिरे भाजून घ्यायचे आहेत. गॅस चालू असताना भाजायचे नाही, तसं केलं तर जिरे करपण्याची शक्यता असते. फक्त जिऱ्यांमधलं मॉइश्चर उडायला हवं, म्हणजे ते गरम व्हायला हवे इतकंच. आणि एवढ्या गरम कढईमध्ये ते अगदी सहज गरम होतात. जिरे गरम झालेत, आता ते काढून घेऊया. आपले सगळे जिन्नस भाजून झालेले आहेत आणि ते आता पूर्णपणे थंड देखील झालेले आहेत. आता सगळ्यात सुरुवातीला आपल्याला शिंगाडा बारीक करून घ्यायचा आहे, शिंगाड्याचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. परंतु शिंगाडा आपल्याला डायरेक्ट मिक्सरवर बारीक करता येत नाही, त्यासाठी शिंगाड्याचे 5-6 पीस खलबत्त्यात घालायचे आहेत आणि ते अर्धवट ठेचून घ्यायचे आहेत. तयार झालेली सगळी भाजणी आपण गिरणीतून किंवा घरघंटीवरून बारीक करून घेऊ शकतो, परंतु उपवासासाठी लागणारे सगळे जिन्नस शक्यतो मिक्सरवर घरीच बारीक करावेत. आपण सगळे जिन्नस मिक्सरवरच बारीक करणार आहोत, मिक्सरवरच त्याचं पीठ तयार करणार आहोत, म्हणून आपण शिंगाडा अशा प्रकारे अर्धवट ठेचून घेतोय. म्हणजे आपल्याला खूप बारीक तुकडे करायचे नाही आहेत, अगदी शेंगदाण्या एवढे किंवा काजू एवढे तुकडे करायचे आहेत. एका शिंगाड्याचे निदान 4 तरी तुकडे व्हायला हवेत. खूप वेळ नाही लागत, अगदी एका मिनिटातच हे पहा शिंगाड्यांचे तुकडे अगदी सहज झालेले आहेत. आता हे तुकडे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि इथून पुढील सगळे शिंगाडे आपल्याला अशा पद्धतीनेच खलबत्त्यामध्ये अर्धवट ठेचून घ्यायचे आहेत. अगदी 10 मिनिटांमध्येच आपला सगळा शिंगाडा ठेचून होतो. हे पहा, आपला सगळा शिंगाडा अर्धवट ठेचून झाला. आता आपण याचं पीठ तयार करूया.
त्यासाठी आपल्याला मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे. भांड्याचा पाव भाग भरेल इतपत शिंगाड्याचे तुकडे यामध्ये घालायचे आहेत आणि मिक्सरवर बारीक करून घ्यायचे आहेत. परंतु मिक्सरवर बारीक करताना आपल्याला बटन एकदम फिरवायचं नाही. हे पहा, क्षणभर बटन चालू करायचे, बंद करायचे, पुन्हा चालू करायचे, पुन्हा बंद करायचे, असं 4-5 वेळा करायचं आणि त्यानंतर मग 2-3 2-3 या स्पीडवर आपल्याला हा शिंगाडा बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही सुरुवातीपासूनच जर बटन एकसारखे फिरवत राहिलात ना तर ब्लेड तुटण्याची शक्यता आहे. 2-3 2-3 या स्पीडवर अर्धा मिनिट फिरून झालं ना तर हे पहा, मिक्सरच्या झाकणावर अशा पद्धतीनं थोडासा हात मारायचा आहे, झाकण उघडायचं आहे आणि पाहायचं आहे आपलं पीठ किती बारीक झालं आहे. आपलं पीठ अगदी बारीक झालेलं नाही आहे, जाड रव्यासारखं बारीक झालं आहे. आणखीन अर्धा मिनिट आपण हे फिरवून घेऊया. भांड्यामध्ये अगदी पाव भाग किंवा अर्धा भाग शिंगाडा भरला ना तर अगदी एका मिनिटातच बारीक असं पीठ तयार होतं, खूप वेळ नाही लागत. आता आपलं पीठ अगदी परफेक्ट बारीक झालं असेल हे कसं ओळखायचं, तर हे पहा, मिक्सरच्या भांड्याच्या आतील बाजूला पिठाचा थर जमा व्हायला लागलेला आहे. याचा अर्थ आपलं पीठ अगदी व्यवस्थित बारीक झालेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याच्या झाकणावर अशा पद्धतीनं हात मारूया आणि झाकण उघडूया. हे पहा, आपला शिंगाडा अगदी व्यवस्थित बारीक झाला आहे, अगदी मऊ पीठ तयार झालेलं आहे, म्हणजे अगदी बेसन पिठासारखं. उरलेला सगळा शिंगाडा आपल्याला अशा पद्धतीनंच बारीक करून घ्यायचा आहे आणि हे पहा, चाळणीच्या साहाय्यानं चाळून घ्यायचं आहे. तशी तर चाळून घेण्याची अजिबात गरज नाही आहे, कारण आपण शिंगाडा अतिशय काळजीपूर्वक शांतपणे खमंग खरपूस भाजून घेतला आहे, पूर्णपणे थंड करून घेतला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतर खलबत्त्यामध्ये त्याचे तुकडे करून घेतलेत आणि मग मिक्सरवर फिरून घेतलं आहे. हे पहा, चाळणीमध्ये काहीच शिल्लक राहिलेलं नाही आहे. एक प्रकारे आपलं शिंगाड्याचं पीठ तयार झालं. या पिठापासून आपण लाडू, थालीपीठ, हलवा असं काही करू शकतो. साबुदाणा आणि राजगिरा हे दोन्ही जिन्नससुद्धा पूर्णपणे थंड झालेत. हे दोन्ही जिन्नससुद्धा आपल्याला शिंगाड्याप्रमाणेच मिक्सरवर बारीक करून घ्यायचेत आणि चाळणीनं चाळून घ्यायचेत. आणि हो, आपल्याला जिरं देखील बारीक करायचं आहे, परंतु जिरं आपण काही वेगळं बारीक करणार नाही आहोत. त्यासाठी हे जिरं आपल्याला साबुदाण्याबरोबर किंवा राजगिऱ्याबरोबर बारीक करून घ्यायचे. मी राजगिऱ्याबरोबर बारीक केलं आहे. आणि हो, हे सगळे जिन्नस बारीक करण्यासाठी आपल्याला अगदी सगळ्यात बारीक छिद्रांची चाळणी वापरायची आहे, म्हणजे मैद्याची चाळणी वापरायची आहे. अर्थात तुम्हाला जर थोडंसं जाडसर पीठ हवं असेल तर तुम्ही रेग्युलर चाळणीनं चाळू शकता. सगळी पीठं चाळल्यानंतर चाळणीमध्ये जो थोडा थोडा चाळ शिल्लक राहील ना तो पुन्हा एकदा मिक्सरवर बारीक करून घ्यायचा आहे. शक्यतो कशाचाच चाळ राहत नाही, राहिलाच तर जास्तीत जास्त राजगिऱ्याचा राहू शकतो. हे पहा, आपली सगळी पीठं चाळून झालेली आहेत. सगळी पीठं चाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा ही पीठं आपल्याला चाळणीनं चाळून घ्यायची आहेत. अशा प्रकारे पुन्हा एकदा चाळणीनं चाळून घेतली ना तर सगळी पीठं अगदी व्यवस्थित मिक्स होतात, आपल्याला हातानं मिक्स करावी लागत नाही, एकसारखी मिक्स होतात. वरई विरहित म्हणजे भगर विरहित आपलं सोमवारचं उपवासाचं पीठ तयार झालेलं आहे. पाहिलं ना, घरच्या घरी मिक्सरवर अगदी 1.25 ते 1.5 तासामध्ये आपल्या उपवासाचं भाजणीचं पीठ कसं पटकन तयार झालं त्याने किती छान तयार झालं आहे.
तयार झालेलं हे पीठ आता आपल्याला एका डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि सोमवारच्या उपवासासाठी यापासून आपण थालीपीठ, भाकरी, पराठा असं काही करू शकतो. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे खास सोमवारच्या उपवासासाठी भगरविरहित उपवासाच्या भाजणीचं सात्विक पीठ तयार करून पहा. मग कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.